कोपरगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपरगावातील राजकीय घडामोडी घडल्यावर युवा नेते विवेक कोल्हे यांनी पत्रकार परिषद घेऊन काळे आणि विखे पाटील यांचा समाचार घेतला. कोपरगावकर स्वाभिमानी आहेत. त्यांनी इतके दिवस बाह्य शक्तींचं आक्रमण थोपवलं होतं, परंतु या बाह्य शक्तींनी पुन्हा डोकं वर काढलं असून कोपरगावात लुडबुड करायला त्यांनी पुन्हा सुरुवात केली आहे. माझ्यासारखा युवक त्यांना डोईजड जात असल्याचं पाहून शेजारील तालुक्यातील अदृश्य शक्तीनं हा उद्योग पुन्हा सुरू केलाय. तेव्हा काका आणि त्यांचा आका या दोघांचाही बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा युवा नेते विवेक कोल्हे यांनी पत्रकार परिषदेत दिलाय.
त्यांच्या आक्रमणाला आम्ही छातीचा कोट करून तोंड देणाऱ्यांना आम्ही पाठिंबा देणारे आहोत. त्याच्यामुळं कोपरगावचा हित हितासाठी आम्ही पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी उतरणार आहोत. आणि कोपरगावचं नेतृत्व इतरत्र इतर जिल्ह्यामध्ये सक्षम होताना दिसतंय, म्हणून काहींना खुपतंय, त्याकरता ही सगळी उठाठेव चालू आहे. आणि इतर तालुक्यातले जे काही शक्ती काम करत आहे त्यांना मी म्हणजे सांगू इच्छितो की निवडणुकीची तारीख काही दूर नाही, तुम्हाला ही कोपरगावची जनता धडा शिकवल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही.
आता तुम्ही जे काही डिक्लेअर आहे
नाही, नाराज आमच्याकडे एकही नाही. कुठलेही प्रवेश आमच्याकडून त्या ठिकाणी आमच्या पार्टीतून कुठं झालेले नाही.
त्यांनी खूप आत्मविश्वासाने सांगितलं.
नाही, ते वातावरण निर्माण करण्यासाठी त्या ठिकाणी उपाशी पोटी सुद्धा पैलवान ढेकर देत असतो, जोर बैठका काढत असतो. त्याच्यामुळे आता ऐन निवडणुकीच्या तोंडी तीन दिवस राहिलेला असताना उमेदवार नाही, ही अशी केविलवाणी परिस्थिती आहे. शेवटी रणांगणात तुम्ही जाता तेव्हा महिन्यान महिने तुम्ही तयारी करता.
आपले सर्व
आमचे उमेदवार गेल्या नऊ वर्षापासून त्या ठिकाणी गाठी भेटी घेता. आमच्याकडे एक नाही, आमच्याकडे ती दोन नाही, तीन नाही, चार चार निवडून येणारे क्षमता ठेवणारे उमेदवार आमच्याकडे होते. म्हणजे एकाच एक उमेदवार आमच्याकडे होते, परंतु त्यांच्या सुखात दुखात, त्यांच्या लग्न दहावे कार्य कार्य त्यांच्या अडीअडचणी, हॉस्पिटलसाठी भेटणारे रात्री बेरात्री फोन येणारा पूर आला तर म्हणजे अर्ध्या गुडघ्यापर्यंत पाण्यात जाऊन त्या ठिकाणी आम्ही हे केलेलं आहे. आणि म्हणून हे आका आणि काका या दोघांचाही बंदोबस्त ते कोपरगावकर केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. हे कळायला पन्नास वर्ष लागले याचीच मला खंत आहे. हा, आणि निवाराचा किती विकास झालाय हे काही मी वेगळं सांगू इच्छित नाही. अजूनही अनेकांचे उतारे त्याच्यावर बोजे आहे, वेगवेगळे बोजे आहे. आता त्या खोलवर गोष्टींमध्ये मी जाऊ इच्छित नाही.
आणि हा घरापुढचा रस्ता कसा आहे हे काही वेगळं सांगण्याची मला आवश्यकता नाही. हे फक्त त्यांच्या आकांच्या आदेशावरून काका निवडणुकीत उतरलेले आहे, एवढंच मी या निमित्ताने तुम्हाला सांगतो. बऱ्याच हेडिंग तुम्हाला मिळालेले, आता तुम्ही कुठली तरी एक छापा द्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमदार आशुतोष काळे यांनी ऐनवेळी काका कोयटे यांची उमेदवारी घोषित केल्यानं कोल्हे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.